Hello friend, good morning. तर आज आहे ना स्कूलमध्ये एका मॅडमच्या मुलीचा बड्डे होता, त्याच्यामुळे त्यांनी आज समोसा पार्टी दिलेली होती. आम्हाला स्कूलमध्ये ना रोज कोणते ना कोणते कारण शोधून आम्ही काही ना काही पार्टी करत असतो. कारण कसं आहे, स्त्रियांना आहे ना आनंदाची कारणे ही आयुष्यामध्ये खूप कमी असतात. त्याच्यामुळे आपण ना नेहमी काही ना काही छान आनंदाची कारणेही शोधत राहायची आणि छोटी मोठी अशी पार्टी करून स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यामुळे त्यांनी छान अशी ना समोसे आणलेले होते आणि बऱ्याच टीचर आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे टिफिन करून आणतात आणि त्याच्यामुळे ना आमचं भरपेट असं जेवण होतं आणि मुलांचा देखील लंच ब्रेक झालेलाच होता आणि ते एका बाजूला जेवण करत होते. त्यानंतर आहे ना मी कृष्णाला घरी घेऊन आलेली. आता कृष्णाने केली होती पास्ताची डिमांड, त्याच्यामुळे ना मार्केटमधून थोडासा पास्ता आणून मी त्याच्यासाठी पास्ता केलेला. तसं तर मला असे जंक फूड्स वगैरे मुलांना खाऊ घालायला आवडत नाही, पण आता कधी कधी मुले हट्ट करतात तर त्याच्यामुळे त्यांना खाऊ देखील खाऊ देखील घालावे लागतात. त्यानंतर आहे ना दुपारची बरीच अशी कामे बाकी होती, त्याच्यामुळे मी वरती आली आणि सर्व घर आवरून घेतलं. छान असं तिथे झाडू वगैरे मारून घेतला. पूर्ण तिन्ही रूममध्ये मी छान अशी झाडू मारून घेतला, कारण आहे ना खूप असा कचरा इकडे तिकडे पडलेला होता आणि आता थोडासा निवांत वेळ होता आणि कृष्णा देखील कृष्णा देखील आहे ना होमवर्क वगैरे करून झोपी गेलेला. त्याच्यामुळे मी आज म्हटलं छान असं सगळीकडे झाडू मारून घेऊ. बाहेर देखील मी पूर्ण झाडू मारून घेतलेला, झाडांना पाणी वगैरे टाकून घेतलेलं, कारण झाडांची पाणी वगैरे झाडांची पानं वगैरे ही तिथे पडत असतात आणि आपण पाणी टाकतो, त्याच्यामुळे देखील तिथे माती होत असते आणि तीच माती मग पुन्हा घरामध्ये जाते. त्याच्यामुळे तिथे छान असा मी झाडू मारून घेतला आणि कचरा भरून नंतर मला पुढची कामे करायची देखील होती. तसं बघता बघता सायंकाळची वेळ होण्याची वेळ झालेली. बाथरूम वगैरे देखील मी छान घासून घेतलेलं, घरातली सर्व धूळ झटकून घेतलेली, बाथरूम घासून घेतलेलं आणि आत्ता आहे ना बाहेरचं झाडू मारून घेते. त्याच्यानंतर मला ना कपडे देखील सुकत टाकायचे, कारण मशीन आज थोडी लेटच लागलेली, त्याच्यामुळे ते आत्ता कपडे वाळलेले कपडे अशा प्रकारे ना एकमेकांमध्ये गुंतून जातात फ्रेंड्स मशीनचे. तर तुम्ही त्याच्यासाठी मला काय सजेस्ट कराल जेणेकरून हे असे मशीनमध्ये टाकलेले कपडे एकमेकात गुंतू नये म्हणून. आणि हे बघा परकरची नाडी देखील वेगळी होऊन गेलेली. अशा प्रकारे ना कपडे मशीनमध्ये काही कामं आपली सोपी करतात पण काही वाढवतात देखील. त्यानंतर झाली होती दिवाबत्तीची वेळ. मी छान तोंड हातपाय वगैरे धुवून आता दिवाबत्ती करण्यासाठी देवाजवळ बसलेली, कारण आता दिवस दिवसाची सरती शेवटी आपल्याला देवपूजा ही करावीच लागते आणि त्याच्यामुळे देखील घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं. सायंकाळच्या वेळी आता कृष्णा झोपलेला होता, नाहीतर तो रोज बऱ्याच वेळा माझ्यासोबत आहे ना दिवाबत्ती हा करत असतो, त्याला देखील देवाचं करायला खूप आवडतं. त्यानंतर मी थोडी मस्त अशी चहा करून घेतलेली. हे बघा फ्रेंड्स, मी किचनमध्ये आत्ता आलेली, आता सायंकाळचे भांडे देखील पडलेले आणि त्यानंतर आहे ना आता मी थोडीशी अशी मस्त चहा करून घेतली आणि त्याच्यामध्ये अद्रक वगैरे टाकलेलं होतं, पण मला नंतर फील झालं की त्याच्यामध्ये साखर थोडी कमीच पडली, त्यामुळे मी वरतून साखर घेतली आणि त्यात टाकली. आता कृष्णा होमवर्कसाठी रडारड सुरू झालेली होती, कारण त्याला त्याच्या पप्पांकडे होमवर्क करायचा नव्हता आणि मला स्वयंपाक करायचा होता, म्हणून म्हटलं ठीक आहे चल मीच तुझा होमवर्क घेते. आणि मग अशा प्रकारे तो त्याचा होमवर्क त्याने डन केला. शेवटी त्याने केलं हेच खूप आहे. आणि त्यानंतर मला सायंकाळच्या स्वयंपाकाची देखील तयारी करायची होती. आज करायच्या होत्या ज्वारी बाजरीच्या भाकरी आणि पोळी देखील करायची होती कृष्णासाठी. त्याच्यामुळे आमच्याकडे तीन प्रकारच्या पोळ्या भाकरी अशा या बनत असतात रोज. आणि ब आज स्वयंपाकामध्ये खूप काही बनवायचं नव्हतं, कारण सकाळी केलेली मसाला वांग्याची भाजी ही तशीच होती आणि आईने आज फक्त अंड्याची चटणी बनवण्याची सांगितलेलं, त्याच्यामुळे जास्त काही का स्वयंपाकाचा लोड वगैरे तर नव्हता, पण भाकरी वगैरे जास्त करायच्या होत्या, कारण आज दोन प्रकारच्या भाकरी आणि पोळ्या देखील करायचा होता. आणि सकाळी देखील थोडा उशीर होऊन जातो आवरायला, त्याच्यामुळे कणिक देखील मला मळून ठेवायची होती, जेणेकरून सकाळी कृष्णाचा टिफिन मी लवकर करेल, कारण तो उठल्यानंतर त्याला सांभाळत बसावं लागतं, त्याचा मूड सांभाळत बसावा लागतो, तेव्हा त्याची स्कूलची तयारी होते. त्याच्यामुळे सकाळी सकाळी सर्वांचीच अशी तारांबळ असेल ना, तर मला कमेंटमध्ये नक्की.